नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे, आपलं सर्वांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. दौलत दरोडांना भाजपाचा विरोध, शहापूर विधानसभेवर भाजपाचा दावा, प्रदेश अध्यक्षाकडे निवेदनाद्वारे केली मागणी. भिवंडी लोकसभा निवडणुकीत भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांची महायुती असूनही शहापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विद्यमान आमदाराने कोणतीही मदत केली नाही. त्यामुळे येथील भाजपा कार्यकर्ते नाराज असून आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवाराला मदत न करण्याचे धोरण अवलंबले आहे. तसेच सध्यास्थित भाजपाची येथील ताकद वाढल्याने शहापूर विधानसभेची अधिकृत उमेदवारी भाजपाच्या इच्छुक उमेदवाराला मिळावी अशी मागणी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक सहित भाजपाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या अनुसूचित जमाती मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष उत्तमराव इंगळे यांना भेटून निवेदनाद्वारे केले आहे. भाजपाच्या या मागणीमुळे महायुतीत मिठाचा खळा पडला आहे. तसेच शिवसेना शिंदे गटही येथील उमेदवारीवर हक्क सांगणार आहे. त्यांनी देखील उमेदवार चाचपणी सुरू केल्याची चर्चा आहे. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवाराला मदत केली नसल्याचा आरोप भाजप कार्यकर्ते करत आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे विभान विभाजन झाल्याने राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार अजित पवार गटाकडे गेले. मात्र सध्या स्थितीत पावणे तीन लाख मतदार असलेल्या या विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाकडे बारा ते चौदा हजार मतदार उरल्याचा आरोप निवेदनात केला आहे. वरील सर्व बाबीचा विचार करून शहापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाला मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी भाजपाचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, विठ्ठल भांगरे, नरसू गावंडा, मधुकर वाघ, वाडा तालुका येथील संतोष साठे, रवी मराडे, रमेश बरतड, गणपत हंबीर, मरेश मोरेश्वर शीत, जयराम मराडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.